पूर्वी पाणी साठवण्यासाठी अनेक घरांमध्ये हमखास तांब्याच्या भांड्यांचा वापर व्हायचा. तांब या धातूमध्ये अँटीमायक्रोबियल, अँटीऑक्सिडंट आणि अँटी कार्सिनोजेनिक अशी मानवी शरीराला आरोग्यदायी अशी खनिजं असतात. आयुर्वेद आणि विज्ञानातही तांब्याच्या भांड्यातील पाणी हे मानवी आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचं सांगितलं जातं. पण हल्ली तांब्याचा वापर कमी झालाय. आधुनिकतेच्या नावाखाली सध्या अनेक घरी चकचकीत स्टील, विविध रंगी प्लास्टिक किंवा काचेच्या भांड्यातील पाणी पितात. मात्र वाढत्या उन्हाळ्यात तांब्याच्या भांड्यातील पाणी हे मानवी शरीराला कसं उपयुक्त ठरतं याचं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
तांब्याच्या भांड्यात साठवलेलं पाणी पिणं आरोग्यदायी असतं हे आपल्या पूर्वजांना आधीपासून माहीत होतं. त्यामुळंच पूर्वी पाणी साठवणं आणि पिणं यासाठी आवर्जून तांब्याची किंवा पितळेची भांडी वापरली जायची. तांब्याच्या भांड्यातील पाण्यामुळं शरीरातील खनिजांची कमतरता भरून निघते. रोग पसरवणारे विषाणू नष्ट करण्याची ताकद तांबे या धातूमध्ये आहे. त्यामुळं तांब्याच्या भांड्यातील पाणी शुद्ध मानलं जातं. जुलाब, कावीळ, अतिसारासारखे आजार पसरवणाऱ्या विषाणूंना तांबे नष्ट करतं. तांब्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. संधिवात असणाऱ्यांना तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्यामुळं फायदा होतो. कॅन्सरची सुरुवात रोखण्यासाठी सुद्धा तांबे फायदेशीर असल्याचं अमेरिकन कॅन्सर सोसायटीचं संशोधन आहे. पोटाच्या तक्रारी कमी करण्यासाठी तांब्याचं पाणी अतिशय उपयुक्त ठरतं. तांब्याच्या बाटलीत ठेवलेलं पाणी नियमितपणे प्यायल्यास पोटदुखी, गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता अशा समस्यांवर आराम मिळतो. शरीराच्या अंतर्गत सफाईसाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी अतिशय फायदेशीर आहे. याशिवाय यकृत आणि किडनी निरोगी ठेवण्यासाठीही त्याचा उपयोग होतो. इन्फेक्शनपासून बचावासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवणं लाभदायक असतं. ॲनिमिया अर्थात अशक्तपणा असल्यास तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी प्यायल्यानं नक्कीच फायदा होतो. हे पाणी सहजरित्या लोह शोषून घेतं. या पाण्यामुळं चेहऱ्यावरील तारुण्य पीटिका तसंच त्वचेचे अन्य विकार उद्भवत नाहीत. त्वचा साफ आणि चमकदार होते. पचनक्रिया सुधारून हृदय निरोगी बनवून उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी लाभदायक ठरतं. याशिवाय वात, पित्त आणि कफाच्या तक्रारी दूर करण्यातही ते उपयुक्त ठरतं. सध्याच्या वाढत्या तापमानामुळं आरोग्यावर हानिकारक परिणाम होत आहेत. अशावेळी तांब्याच्या भांड्यातील पाणी आपलं आरोग्य सांभाळायला नक्कीच मदत करेल. आधुनिकतेच्या नावाखाली दिसायला चकचकीत स्टील, दिखाऊ प्लास्टिक किंवा पारदर्शक काचेच्या भांड्यातील पाणी वापरायचं की आरोग्यासाठी लाभदायी ठरणारं तांब्याच्या भांड्यातील पाणी वापरायचं हे मात्र तुम्हीच ठरवायचंय. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह अझर मुल्ला.